छत्रपती संभाजीनगरमधील पूर्व मतदारसंघातील प्रभाग क्रमांक चोवीस या भागातील महिलांनी एकत्र येत आपण बघतो आहे स्थानिक उमेदवार हवा. स्थानिक अ, उमेदवारांना त्यांनी पसंती दिलेली आहे. नेमकं नागरिकांनी काय भावना व्यक्त केल्या आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत, पक्षाकडे काय डिमांड आहेत, कोणत्याही पक्षांनी अ, उमेदवार दिला तर तो स्थानिकच द्यावा, स्थानिक पद प, प अ, नगरसेवक उमेदवार आम्हाला भेटलेला नाही अशी त्यांची मागणी आहे. नेमकं काय घडलं बघूया.
आता सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. भाजपकडनं उद्या मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुक उमेदवारांचीही मुलाखत घेतली जात आहे. आपण बघतोय अ, आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये. प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये काय समस्या आहेत, नागरिकांच्या काय भावना आहेत, उमेदवार कोण पाहिजे, स्थानिक पाहिजे की बाहेरच्या वॉर्डातला पाहिजे, ह्या अनेक समस्या आहेत. स्थानिक लोकांच्या काय प्रश्न आहेत तेही जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नागरिक आहेत, काय सांगाल?
अ, उमेदवार तर त्यांना स्थानिकचा पाहिजे. आता अ, चार वार्डाचा एक प्रभाग झाला आहे आणि चार वार्डाचा एक प्रभाग झाल्यामुळं की अ, महिला ओपन असल्यामुळं माझी हीच मागणी आहे आणि भारतीय जनता पार्टी नक्कीच तो विचार करील. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये अ, महिला कार्यकर्तीचा पहिला विचार केला जातो आणि आमची एकच मागणी आहे की भारतीय जनता पार्टीला की दोन उमेदवार किमान आमच्या अ, ह्या भागातून असायला पाहिजे. मग ते दोन मुकुंदवाडीचे असतील, दोन S T colony Rajiv Gandhi Nagar अ, तिथले असतील किंवा लोकशाहीचे असेल. आणि सगळ्यांना आज उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, कारण ही लोकशाही आहे, कोणाची हुकुमशाही नाही आहे. आणि ते भारतीय जनता पार्टीनीच आम्हाला शिकवलं आहे की ही लोकशाही आहे आणि त्यामुळं आमचा प्रबळ विश्वास असा आहे की भारतीय जनता पार्टी पहिले अ, महिला कार्यकर्तीचा वि- विचार करतील ते कशामुळं. आणि नागरिकांची ही मागणी आहे की आपल्या इकडनं उमेदवार असेल, महिला उमेदवार असेल आणि उद्या उमेदवारी भारतीय जनता पार्टीनं दिल्यानंतर इकडून तो विजयी झाल्यानंतर महिला सगळ्यात जास्त खुश असतील तर महिला ह्या लाडक्या बहिणी म, सरकारने ज्या केल्या आहे त्या आज प- पक्षावर पण खुश आहे लाडक्या बहिणी. आणि आज त्यांची मागणी पण हीच आहे की आपल्याला एवढी मोठी हे जर दिली योजना भारतीय जनता पार्टीनं लाडक्या बहिणींसाठी तर लाडकी बहीणच आम्हाला इकडून उमेदवार असायला पाहिजे आणि ती भारतीय जनता पार्टीची कमीत कमी दहा ते बारा वर्षाची कार्यकर्ती पाहिजे. आणि त्यात मी एक वीस वर्षापासून माझं सक्रिय म, भाग आहे आणि मी दोन हजार पंधराला वार्ड क्रमांक एक्क्याऐंशी ठाकरे नगर इथून मी निवडणूक लढले आणि त्या निवडणूक लढत असताना एक अ, थोड्या मताने माझा पराभव झाला आहे आणि आता त्याच्यानंतर मी एवढी बळकट झाली आहे की मला सगळ्या काही गोष्टी लक्षात आल्या आहे आणि भारत त्यानंतर भारतीय जनता पार्टी पण एवढी सक्षम झालेली आहे की आजही उमेदवार निवडून येण्यास कुठलीही शंका नाही आहे. भारतीय जनता पार्टीने आज उमेदवारी दिल्यानंतर कुठलीच महिला अशी नाही की बाबा ती खचून जाईन की मी कशी निवडून येईन, कारण भारतीय जनता पार्टी सक्षम आहे. आणि वार्डात पण आम्ही फिरतोय, आता सर्वे करतोय, तर सर्व महिलांची एकच मागणी आहे की ताई उमेदवारी तुम्ही आणा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्हाला पण एक सक्षम महिला हवी आहे आणि आमचे छोटे मोठे जेही प्रश्न असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत सांगू, त्यासाठी आम्हाला स्थानिकचा उमेदवार पाहिजे, त्यासाठी तुम्ही उमेदवारी मागा. आज मी भारतीय जनता पार्टीला उमेदवारी ह्याच बेसवर मागते की आज मी वीस वर्षापासून कार्य करते आणि भारतीय जनता पार्टीनी असं डावललं जात नाही, महिला डावलल्या जात नाही.
या प्रभागामध्ये तर तीन आता तीन उमेदवार महिला उमेदवार देत आहेत ना, या प्रभागामध्ये महिला राज्यच आहे, मग तुम्ही म्हणताय की मला उमेदवारी पाहिजे, तर अशा अनेक तीन महिला असतील.
म हां नाही, हां, अनेक महिला आहे, पण फक्त मागणी एकच आहे पक्षाकडं की जी महिला कार्यकर्ती असेल भारतीय जनता पार्टीची, जी सक्रिय महिला असेल तिचा विचार केला जावा पहिले. आणि न- जिथं पुरुष असेल तिथं पुरुषालाच दिल्या जाईल, जिथं महिला आहे तिथं महिलांची जागा पुरुषांनी त्याच्या अ, मिसेसला मागू नये, कारण की तो चेहरा कधीच समोर नसतो आणि काम करत असताना भारतीय जनता पार्टीचा जो चेहरा समोर असतो तोच जनतेला मान्य असतो.
बरं, आता भारतीय जनता पार्टीचं तुम्ही एवढं काम केलेलं आहे, सध्या वॉर्डातल्या समस्या कोणत्या कोणत्या आहे, म्हणजे त्यावर तुम्ही फोकस करणार आहे?
वार्डात हो, वार्डातल्या समस्या आहे, छोटे मोठे अ, रोड असतील, खाचखळगे असतील, पहिले मोठी मेन समस्या.
वैजनाथ चाटे, प्रभाग क्रमांक चोवीस, नवीन एस टी कॉलनी या ठिकाणाहून आम्ही बोलत आहोत की गेल्या तीस वर्षापासून मी स्वतः भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. गोपीनाथराव मुंडे साहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये काढलेल्या संघर्ष यात्रेमध्ये सुद्धा माझा सहभाग होता आणि तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून किंवा या भागामध्ये वार्ड अध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. तर त्यानंतर आम्ही या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचं काम केलं. या भागामध्ये जे पहिलं घर आमचं आहे आणि रस्ते, ड्रेनेज, पाणी काहीच व्यवस्था नव्हती तेव्हापासून या भागामध्ये आम्ही राहतो. या पट्ट्यामध्ये पूर्ण भारतीय भार जनता पक्षाचं काम वा करण्याचं भारतीय जनता पक्षाचे पक्षाचं काम हे पूर्ण या भागामध्ये आम्ही रुजवलेलं आहे पहिलं. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की यावेळेस तरी कमीत कमी भारतीय जनता पार्टीने ओबीसी महिला म्हणून आमची पत्नी फुलाबाई चाटे यांना उमेदवारी द्या देण्यात यावी, ही आमची मागणी महत्त्वाची आहे.
काय सांगाल, आता तुम्ही उमेदवारी अर्ज भरलाय,
भरलाय ना अर्ज.
काय महिला निवडून आल्यानंतर काय काय काम करा सर?
हे जनतेची सेवा करायची ना सगळे, जे काही कामं इथले राहिलेले ते कामं करायचे.
बरं,
माझे नाव मंदाकिनी शशिकांत खराटे. मी new S T call colony ward number चोवीस क्रमांक. आमची समस्या अशा आहेत की मेन तर महिलांचा प्रॉब्लेम काय असतो, पाणी. पाणी वेळेवर न सोडणं, कारण आम्हाला नेहमी दहाव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी पाणी सोडलं जातं. त्यामध्ये पाणी फक्त फोर्टी फाईव्ह मिनिट्स सोडलं जातं. त्यामध्ये आम्ही मोटर लावीपर्यंत तर पाणी गेलेलं असतं. हे हे कशामुळे होते की नगरसेवक दुसऱ्या कॉलनीतला असतो आणि आम्हाला काही तिथे कुठे जायचं, काय जायचं किंवा आमच्या समस्या कोणाला मांडायचं हे काहीच माहिती नसतं. त्यामुळे माझी अशी एकच इच्छा आहे की आमच्या कॉलनीतला नगरसेवक असावे, दोन्ही महिलांमधून चव्हाण काकू असो किंवा चाटे काकू, पण आमच्या कॉलनीतला नगरसेवक आम्हाला आहे असावा ही माझी विनंती आहे.
स्थानिक
मला पण तेच वाटतं की आमच्या कॉलनीमध्ये महिला उमेदवार पाहिजे, कारण भरपूर काही समस्या असत्या, पाणी असो, नळ असो, कुठलाही असो, त्यासाठी दोन महिलांपैकी एक तरी आम्हाला उमेदवार पाहिजे आणि ह्या आमच्या हक्काच्या आहे. सुखादुःखात त्या नग नगरसेवक नसतानाही फक्त पक्षात काम करत असतानाही आमच्या मागे सुखादुःखात ठामपणे उभे राहतात. आमच्या म्हणजे आमचा सहारा बनून आणि जेवढं त्यांना सहकार्य करता येईल, जेवढं काही त्यांच्या वतीनं करता येईल तेवढं ते प्रयत्न करत असतात. आणि अर्ध्या रात्री जरी कॉल वगैरे केला तर त्या रिसीव करून आणि आपल्यासाठी कुठंही केव्हाही यायला तयार असतात. त्यामुळं इच्छा आहे की दो दोघींमधनं दोघी जरी आल्या तरी ठीक आहे आणि दोघींमधनं एक तरी आल्या तरी ठीक आहे. त्या दोघीही महिला आहे आणि त्या आम्हाला पाहिजे.
एस टी कॉलनीमध्ये राहते. बराच वर्ग आमच्याकडं सर्व्हिसचा पण आहे, महिला वर्ग. कारण काय मोठा प्रश्न पाण्याचा येतो. पाण्याची वेळ कधीच नसती सर. महिलांना जायचं असतं, मुलांना शाळेत सोडायचं असतं. तर आम्हाला फक्त एवढंच आहे की पाणी वेळेवर आलं पाहिजे आणि आम्हाला आमचा स्थानिकचा नगरसेवक पाहिजे. असे बाहेरचे नगरसेवक असले की आमचे फोन रिसीव्ह केलत नाही, महिलांना पण चांगलं रिस्पेक्टनी बोलत नाही येतं. त्याच्यासाठी आम्हाला महिला उमेदवारच नगरसेवक पाहिजे सर.
स्थानिकच्याच पाहिजे.
स्थानिकच्याच पाहिजे. दोन्हीपैकी एक नगरसेवक आम्हाला पाहिजे, एक चाटे काकू आणि एक चव्हाणताई.
दोन कोणते म्हणतात?
Rameshwar Totla, N two CIDCO new S T कॉलनीतला रहिवासी आहे. असं आमचं म्हणणं आहे की बा ह्या कॉलनीतले दोन उमेदवारी द्यावे, कारण येणाऱ्या पंचवीस वर्षात सगळीकडचे ते मुकुंदवाडी तिकडचेच उमेदवार नगरसेवक म्हणून आहेत. पण आता दोन दोन उमेदवार इथले असले म्हणजे आणखी बरं वाटेल आम्हालाही.
काय आता सध्या समस्या काय तुमच्या?
सगळेच प्रॉब्लेम असतो. पाण्याचा मेन प्रॉब्लेम आहे आम्हाला, पाणी पाहिजे.
आणि स्थानिक नगरसेवक असेल तर काय फायदा होईल?
मग आता जवळून जाता येतं, येता येतं, बोलता येतं, हक्काचं.
आता सध्या कोण पाहिजे स्थानिकमध्ये? का काही नाव वगैरे असेल ना तुमच्या कॉन्टॅक्ट?
आता आमच्या स्थानिकमध्ये आता धडाडीचे कार्यकर्ते आता मीराताई चव्हाण आहेत, चाटेताई आहेत.
नमस्कार, माझं नाव वरद पांडुरंग मारकड. मी स्थानिक रहिवासी आहे न्यू एस टी कॉलनीतला. सध्या समस्या जे नशेखोरी जास्त वाढली, त्यामुळे चोऱ्या वाढल्यात, इतर गोष्टी वाढल्या, क्षुल्लक कारणाने मर्डरच्या केसेस वाढल्या. त्याला सक्रिय कोणीतरी पाहिजे आणि स्थानिक जे सक्रिय आहेत, माझ्या दृष्टिकोनातून, मी पक्षाचं विचार नाही करत, पण सक्रिय जो व्यक्ती आहे ते चव्हाणताई आहेत, चाटेताई आहेत मागच्या पंचवीस वर्षापासून. आणि मागच्या पंचवीस वर्षापासून इथे स्थानिक रहिवासीचा जो आहे नगरसेवक तो कोणी नाही आहे. इतर कॉलनीतले रहिवासी नगरसेवक झालेले आहेत. तर आमची अशी इच्छा आहे की स्थानिक रहिवासी जो आहे, जो सक्रिय आहे, ज्याला माहिती आहे, तो नगरसेवक व्हावा. आणि मला असं वाटतं हे दोन जणं आमच्या कॉलनीतील आहे आणि भाजप पक्षाने याचा विचार करावा.